sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मागील 3 वर्षाचा विचार केल्यास सातत्याने होणारे वादळी हवामान, प्रकाश क्षेत्रातील मासेमारी, परप्रांतीय नौकांची मासेमारी यामुळे होणाऱ्या नुकसानीमुळे मासेमारी व्यवसाय धोक्यात आला आहे. यावर्षी चालू हंगामाचे 3 महिने झाले, परंतु सातत्याने पडणारा पाऊस, वादळ सदृश्य परिस्थिती यामुळे समुद्राची बदललेली परिस्थिती यामुळे मासेमारी व्यवसाय करणे कठीण झाले आहे. मासेमारी हंगाम दृढकाळजन्य परिस्थितीचा सामना करताना दिसत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
पावसाळी हंगाम संपून देखील अजूनही संपूर्णपणे ठिकठिकाणी पाऊस पाणी, त्याचबरोबर वादळ वारे यांनी थैमान घातलं आहे. आणि अशातच संपूर्ण महाराष्ट्रात यावर्षी पावसाचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात असून ठिकठिकाणी पूर महापूर आलेले आहेत. अतोनात लोकांची हानी झालेली आहे. शेती पिकाबरोबर मत्स्य पिकाची देखील हानी झालेली आहे. विशेषतः शेतीसारखा दर्जा मत्स्य व्यवसाय क्षेत्राला दिलेला असताना देखील मागील एक महिन्यात वारंवार येणारी चक्रीवादळ आणि त्याचप्रमाणे पूर्णपणे कोलमडलेला मत्स्य व्यवसाय. प्रारंभीच्या काळात मत्स्य व्यवसायाची जी स्थिती होती ती हंगाम सुरू होता होताच वादळाचं आगमन झालं आणि या संपूर्ण परिस्थितीत आज मच्छीमार पूर्णपणे हतबल झालेला आहे. या ठिकाणी वारंवार येणारी चक्रीवादळ आणि त्याचप्रमाणे मुसळधार पाऊस यांचा मुकाबला येथील स्थानिक मच्छीमार करत असताना येथील मच्छीमार नौका मालक हे पूर्णपणे आज कर्जाच्या खाईत लोटले गेले आहेत. आणि या अनुषंगाने या मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला असल्यामुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी विशेषतः sindhudurg जिल्ह्यातील मच्छीमारांना आर्थिक मदत मिळवून देण्याकरता प्रयत्न करावेत अशा पद्धतीची मागणी मच्छीमार बांधवांकडून जोर धरू लागली आहे. आणि याच अनुषंगाने आज देवगडमधील मासेमारी नौकांचे मालक, चालक, सदस्य हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहून मत्स्य दुष्काळ जाहीर करावा आणि येथील मत्स्य व्यावसायिकांना अधिकाधिक आर्थिक मदत द्यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि याच अनुषंगाने आपण मत्स्य व्यावसायिक ज्ञानेश्वर खवळे यांच्याशी संवाद साधणार आहोत. आजच्या बैठकीत आपण कशा पद्धतीने निर्णय घेतला आणि कोणकोणत्या विषयावर चर्चा झाली, आपण काय सांगाल?
आज देवगड तालुक्यातील सर्व मच्छीमारांची आज बैठक आम्ही मच्छीमारांनी एकत्रितरित्या लावली होती. आज 1 ऑगस्टपासून मासेमारी हंगाम चालू झाला. आज 3 महिने झाली आणि खरं म्हणजे पहिल्याच ह्याच्यात खरं मोठ्या प्रमाणात कॅश जो मिळतो तो हा 3 महिन्यातच मोठ्या प्रमाणात मिळतो आणि त्याच्यातच मच्छीमार आपली कर्ज वगैरे फेडत असतो. परंतु आज तेच 3 महिन्यात वाया गेलेलं आहे. पूर्ण आज जर 3 वर्षाचा जर विचार केला तर ही वादळ सदृश्य परिस्थिती यामुळे मासेमारी हंगाम पूर्णपणे नामशेष होण्याच्या मार्गावर आलेला आहे. जर आज विचार केला परप्रांतीय नौकांची मासेमारी प्रकाश झोतातील मासेमारी यामुळे आज मच्छीमारांना जगणं कठीण झालेलं आहे आणि आज पूर्णपणे हे वादळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे पूर्ण नौका आज पूर्ण त्या बंदरात नांगरून ठेवलेल्या आहेत. जर आपण यापूर्वी सुद्धा आपण बातमी दिली होती, सर्वच नौका आज त्या बंदरात आश्रय घेतलाच होता. मग अशाच पद्धतीत जर मासेमारी व्यवसाय जर धोक्यात येत असेल आणि प्रत्येक वेळी आमचा मच्छीमार शेतकऱ्यांप्रमाणे केव्हाही दर्यावर्दी असल्यामुळे कुठेही आत्महत्या करत नाही. आज आम्हाला कृषी दर्जा शासनाने दिलेला आहे. मग याच अनुषंगाने आमची अशी मागणी आहे की जर 3 वर्ष आम्ही होरपळतो आहोत तर मत्स्य दुष्काळ जाहीर करून आमची कर्जमाफी करावी आणि शासनाने म्हणजे राज्य शासनाने केंद्र शासनाने आर्थिक पाठबळ मिळवून द्यावं. आम्हाला एक आशा आहे, कारण या किनारपट्टीचा जर विचार कोकण किनारपट्टीचा जर विचार केला तर जवळजवळ 99% आमदार खासदार हे सत्ताधारी पक्षातच आहेत आणि जर सत्ता असताना आज आमच्या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेब आहेत, एक कुठेतरी आम्हाला आशेचा किरण आहे की बाबा ते आमची ही दखल घेतील आणि आमची मागणी जी रास्त आहे ती मागणी पूर्ण करतील. जर शासनाने याच्यावर सुद्धा जर दुर्लक्ष झाला तर मच्छीमार रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही. परंतु आम्हाला आशा आहे, बघू, त्यासाठी आम्ही आज मत्स्य व्यवसाय मंत्र्यांची भेट घेऊन त्यांची एक सभा आयोजित करून मच्छीमारांचे व्यथा सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार, निवेदन जरी दिलं तरी सुद्धा प्रत्यक्षरित्या त्यांच्यासमोर आम्ही आमच्या व्यथा मांडणार आहोत. त्यांची वेळ आता नक्की आम्ही करू, पण तरी सुद्धा आज त्यांनी लवकरात लवकर शासनाची मदत आम्हाला मिळवून द्यावी, कारण या व्यवसायावर सुद्धा इतर जे अवलंबून आहेत, मासे विक्रेते आहेत, मीठ खारवणारी महिला पुरुष, त्याच्यानंतर त्या टेम्पो छोटे टेम्पो व्यावसायिक आहेत, ते आज सुद्धा त्याच्यात भरडले गेले आहेत. तरी सुद्धा ह्या सर्वांचा विचार करून आज शासनाने आम्हाला मदत जाहीर करावी.
एकंदरीत पाहता या वादळ सदृश्य परिस्थितीत पूर्णपणे मच्छीमार व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्या व्यवसायावर आधारित असलेले कामगार देखील त्याचप्रमाणे अन्य छोटे उद्योजक यांच्यावर देखील उपासमारीची पाळी आली आहे. प्रसंगी मच्छीमार सोसायटीला देखील यांचा फटका बसलेला आहे आणि याच अनुषंगानं या ठिकाणी देवगडमधील मच्छीमार लवकरच पालकमंत्र्यांशी चर्चा करून या अनुषंगाने एका बैठकीचं नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी दिली आहे. पण त्याचबरोबर या ठिकाणी मत्स्य व्यवसायाला जो कृषीचा दर्जा दिला आहे त्या अनुषंगानं येथील मच्छीमारांना अधिकाधिक आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी आग्रही मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.